विधानसभा निवडणूक तोंडावर असून सर्वच पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. दुसरीकडे निवडणुकीची आचारसंहिता कधी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यातच राज्याचे ग्रामविकास मंत्री नांदेडचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी राज्यात आचारसंहिता बाबत महत्त्वाची भाकीत केलंय. येत्या 15 ते 20 दिवसात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागणार अशी माहिती गिरीश महाजन यांनी दिली आहे.
मुख्यमंत्रीपदाचा चेहरा भाजपातर्फे कोण असणार आहे? कारण maharashtra मध्ये एक बॅनर युद्ध सुरू झालंय. राष्ट्रवादी वेगळा दावा करते, शिंदे सेना वेगळा दावा करते, भाजप वेगळा दावा करते. कोण आहे चेहरा?
मला वाटतं आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आमच्याकडे चेहरा एकच आहे, तो म्हणजे माननीय देवेंद्रजी. जर भाजपचा मुख्यमंत्री असेल तर देवेंद्रजीच होतील. या उपरही पक्षश्रेष्ठींना सर्व अधिकार आहेत, आमच्याकडे आम्हाला काही अधिकार नाही. पण आमच्या मनातला जो मुख्यमंत्री राज्यात आहे भाजपचा असेल तर ते देवेंद्रजीच आहेत.
सर, वामन म्हात्रेंना
नांदेड जिल्ह्यामध्ये काही तुमची काही लोक साथ सोडणार आहेत अशी चर्चा आहे.
मला नाही वाटत अशी कोणी सारखी सोडणार आहेत. आपणच या चर्चा उपस्थित करतायत, पण मला काही नाही.
प्रताप पाटलांबद्दल काय मत आहे आपलं? प्रताप पाटील पक्षात राहतील का?
प्रताप पाटील आमच्या सोबत आहेत, पक्षासोबतच आहेत आणि खंबीरपणे आहेत.
नाही, राम पाटलांनी काल दावा केलाय आता लोकसभेवर.
आपल्याला असं का वाटतं काय?
राम पाटलांनी एक बैठक घेतली निष्ठावंतांची.
हे बघा, आता अजून आता विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत, दावा सगळेच करतील, एकेका जागेवर 5-5 7-7 जण दावा करतायत, सगळीकडे maharashtra भर आहेत. पण शेवटी पक्षश्रेष्ठी ठरतील, तो निर्णय होईल, अंतिम होईल, तोच उमेदवार त्या ठिकाणी ठरेल. आणि आम्ही सर्व महायुती म्हणून पक्षात तर आम्ही एकत्र राहूच, पण महायुती म्हणून सुद्धा आम्ही एकमताने एक दिलाने या ठिकाणी या निवडणुका लढवणार आहोत.
सरकार तरेल हे?
निश्चित 100% आपण बघा पुढे काय काय होतं ते. आता घोडा मैदान समोर आहे. एक 15 दिवसामध्ये मला वाटतं 15 ते 20 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने महायुतीलाच समर्थन या ठिकाणी या राज्यामध्ये मिळेल आणि पुन्हा आमचा महायुतीचाच मुख्यमंत्री या राज्यामध्ये होईल.
वामन म्हात्रेंना अजून अटक झाली नाही, maharashtra त गृहमंत्री आहेत का, असा सवाल आदित्य ठाकरे.
हे थांबरे. हां, काय काय
वामन म्हात्रेंना अजून अटक झाली नाही, maharashtra त गृहमंत्री आहेत का, असा सवाल आदित्य ठाकरेंनी विचारला.
नाही, असं म्हणता येणार नाही हा आहेत का नाही आहेत. मला वाटतं पोलीस आपलं काम करता आहे, त्याच्यावर त्या ठिकाणी पोलीस सर्वतोपरी प्रयत्न करता आहे. म्हणून कोणाला अटक झाली नाही झाली म्हणून गृहमंत्री आहेत की नाही, गृह खातं आहे की नाही, मला वाटतं हा विषय असा होऊ शकत नाही. त्यांच्या काळामध्ये अनेक लोक होते ज्यांना अटक झाली नाही किंवा ते लवकर मिळाले नाही म्हणून असं म्हणता येणार नाही.
सर, जरांगे पाटलांनी पुन्हा उपोषण सुरू केलं, त्या संदर्भात आता मागण्या मान्य नाही झाल्या तर सरकारला गुडघ्यावर टेकवल्याशिवाय राहणार नाही.
आता तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी कोणाला गुडघा टेकायचा नाही टेकायचा. पण मला वाटतं या संदर्भामध्ये शासन अतिशय पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे.
हैदराबाद गॅझेट लागू करणार आहेत का?
या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला कल्पना आहे 10% आरक्षणसुद्धा आम्ही विधानसभेचं सत्र घेऊन त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण द्यावं हीच भूमिका सरकारची आहे, शासनाची आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आहे, मुख्यमंत्र्यांची सुद्धा आहे. आणि म्हणून मला वाटतं मुख्यमंत्री महोदय स्वतः हा विषय आता हातात आहेत. मला वाटतं निश्चित त्यातून मार्ग निघेल.
SCBCचं आरक्षण कोर्टाने कंटिन्यू केल्यानंतरही OBCतूनच आरक्षण द्या, हा अट्टाहास कशासाठी असेल असं वाटतं तुम्हाला?
आता ते जरांगे पाटील सांगू शकतील, तर ते मी सांगू शकणार नाही.
नाही, पण तुमचं आकलन काय?
माझं आकलन काही नाही आहे. मी तर सांगितलं की आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे, ज्यातून आमच्या मराठा समाजातील युवकांना जास्तीत जास्त फायदा होईल, हाच आमचा त्यामागचा उद्देश आहे. पण तो आता कोणाला काही वेगळं पाहिजे असेल तर आम्ही त्याला काही सांगू शकत नाही, बोलू शकत नाही.
पंढरपुरात धनगर आरक्षणाच्या बैठकीत विष पिण्याचा प्रयत्न झाला. धनगर समाज बांधव आक्रमक झाले.
मला वाटतं परवाही त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री माझी विस्तृत बैठक घेतली. मला थोडा यायला उशीर झाला ट्रॅफिकमुळे नाशिकहून, त्यामुळे मी त्या बैठकीला पोहोचू शकलो नाही, तर मी त्या बैठकीला अपेक्षित होतो. परंतु त्यातून सकारात्मक चर्चा झाली. धनगर बांधव जे आहेत त्यांचे समाधान त्यातून झालेलं आहे आणि त्यातूनही लवकरच मार्ग निघेल.
सर.